नमस्कार मित्रांनो, नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आपल्या मोहोळमध्ये असलेल्या यात्रेला, चालू यात्रेला दारूचा कार्यक्रम असतो. भव्य शोभा यात्रेला दारूचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. तर पाहण्यासाठी चाललेलो, तर जाताच आपला भाऊ दिसला. तर भावाने आपल्या नागनाथाबद्दल गाणं गायलेलं आहे, येईल नागनाथा गणाच्या दिनाला. तर नक्की जाऊन यूट्यूब चॅनलला पहा. तर भाऊच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कलावंत फ्रेम प्रोडक्शन. तर आता नागनाथ महाराजांची पालखी निघाली आहे भिकली बाप्पाच्या त्यांच्या शिष्याची भेट घेण्यासाठी. तर तिकडे दारूचे काम असते. तर चला आता दारू उडते कशी प्रकारचे धावतो. भिकली बाप्पाच्या मंदिरावर दर्शन वगैरे केले, तर तेवढ्यात पालखी चालते आणि बघण्यासाठी, दारूचा कार्यक्रम बघण्यासाठी भरपूर अशी पब्लिक आलती. तर दारूचा कार्यक्रम अशा प्रकारे चालू झालेला आहे. तर तुम्ही पहा तर कशा प्रकारे दारूचा कार्यक्रम आहे. तर अशा प्रकारे दारू उडण्याचा कार्यक्रम असतो. तर दारू उडण्याचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे पाहून आम्ही. तर चला रिटर्न निघालो घराकडे. तर मिनी ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. मिनी ब्लॉग आवडल्यास Sagar Mali फॉलो करा. तर पब्लिक बघू शकता तर किती पाहण्यासाठी गर्दी आलती. तर आता रिटर्न निघालो, चाललो आहे घराकडे. तर मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक आणि फॉलो करा, फॉलो करायला विसरू नका. बाय मित्रांनो.